नमस्कार, आपण पाहत आहात विज्ञान या विषयातील धमन्या आणि शिरा या चॅप्टरवरील MCQ questions and answer. प्रश्न 1, रक्तदाब मुख्यतः कोणत्या रक्तवाहिन्यांमध्ये अधिक असतो? पर्याय ए शिरांमध्ये, बी धमन्यांमध्ये, सी लहान कॅपिलरीमध्ये, डी फक्त फुफ्फुसातील वाहिन्यांमध्ये. उत्तर बी धमन्यांमध्ये. प्रश्न क्रमांक 2, धमन्यांमध्ये मुख्य कार्य काय आहे? पर्याय ए रक्त शुद्ध करणे, बी रक्त शरीरात नेणे, सी रक्त फुफ्फुसात पाठवणे, डी ऑक्सिजन शोषून घेणे. उत्तर बी रक्त शरीरात नेणे. प्रश्न क्रमांक 3, शिरा हे रक्त कुठे नेतात? पर्याय ए हृदयापासून शरीरात, बी शरीरातून हृदयाकडे, सी फुफ्फुसातून शरीरात, डी मूत्रपिंडाकडे. उत्तर बी शरीरातून हृदयाकडे. प्रश्न क्रमांक 4, कोणत्या रक्तवाहिन्यांमध्ये झडपा असतात? पर्याय ए फक्त धमन्या, बी फक्त शिरा, सी दोन्हीमध्ये, डी कोणत्याच नाही. उत्तर पर्याय बी फक्त शिरा. प्रश्न 5, धमन्यांमधून वाहणारे रक्त प्रामुख्याने कसे असते? पर्याय ए शुद्ध रक्त, बी अशुद्ध रक्त, सी संमिश्रित रक्त आणि डी थांबलेले रक्त. उत्तर ए शुद्ध रक्त, फुफ्फुसीय धमन्या वगळता. प्रश्न क्रमांक 6, कोणती रक्तवाहिनी अशुद्ध रक्त व हृदयापासून फुफ्फुसांकडे घेऊन जाते? पर्याय ए फुफ्फुसीय शिरा, बी मुख्य धमनी, सी फुफ्फुसीय धमनी, डी शिरा. तर सी फुफ्फुसीय धमनी. प्रश्न 7, कोणत्या रक्तवाहिन्यांचे भिंती जाड आणि लवचिक असतात? पर्याय ए शिरा, बी धमन्या, सी लवचिकतेच्या वाहिन्या, डी कॅपिलरी.
तर बी धमण्या. क्रमांक 8. हृदय कोणत्या प्रकारच्या पेशींचे बनलेले असते? पर्याय ए मेंदू पेशी, बी स्नायू पेशी, सी त्वचेच्या पेशी, डी रक्तपेशी. उत्तर बी स्नायू पेशी. प्रश्न क्रमांक 9. मानवाच्या हृदयात किती कप्पे असतात? पर्याय ए 2, बी 3, सी 4, डी 5. उत्तर सी 4. मानवाच्या हृदयात 4 कप्पे असते. प्रश्न क्रमांक 10. रक्ताचे हृदयातून शरीरात वहन करणाऱ्या वाहिन्यांना काय म्हणतात? पर्याय ए धमन्या, बी शिरा, सी नसा, डी केशवाहिन्या. तर पर्याय ए धमन्या. प्रश्न क्रमांक 11. रक्त हृदयाकडे परत आणणाऱ्या वाहिन्यांना काय म्हणतात? पर्याय ए धमन्या, बी शिरा, सी नसा, डी केशवाहिन्या. तर पर्याय बी शिरा. विद्यार्थी मित्रांनो, हे होते विज्ञान या विषयातील शिरा आणि धमन्या यावरती 11 प्रश्न. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.